नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की ती बाई आलेली पूर्ण घरात घर भरून फिरत असते. तिने आपलं सामान कुठे काय असायचं हे बारकाईने सगळं सांगत असते. तुळजाला आधी कळत नाही की ती कोण आहे. तेव्हा सगळ्या बहिणी बाहेर येतात. सगळ्या बहिणींना सुद्धा प्रश्न पडतो की ही नक्की कोण आहे, पण कोणालाच काहीच आठवत नाही. सूर्यावरून खाली येतो, त्या बाईला बघतात. सूर्या खूप चिडतो आणि म्हणतो की कशाला आली आहेस इथं? जेव्हा मला गरज होती तेव्हा तर तू वाऱ्यावर सोडून गेलीस, मग आता तुला इथे यायची काय गरज आहे? ती म्हणते अरे सूर्या माझं चुकलं, मला माफ कर. सूर्या म्हणतो की या गं, मी सुद्धा तेव्हा तुला असंच म्हणत होतो की माझ्या आईचं काय चुकलं असेल तर माफ कर, तू इथंच राहा, पण गेलीस ना सोडून. मग सगळ्या बहिणींना प्रश्न पडतो की ही आई आपली नाही, मग ही आई कोण? नंतर सूर्या म्हणतो की अगं काकी होतीस ना तू, आईच्या माघारी तू मला बघायला पाहिजे होतंस, माझ्या बहिणींना बघायला पाहिजे होतं, पण तू काय केलंस? काका आणि काकी तुम्ही दोघंसुद्धा आम्हाला सोडून पळून गेलात, आम्हाला वाऱ्यावर सोडून गेलात. आलेली ती बाई हात जोडून माफी मागायला लागते. इकडे शत्रू तेजूजवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेजू हात झिडकारते तेव्हा शत्रूला खूप राग येतो. तो म्हणतो की काय गं, तुला तुझ्या घरच्यांनी शिकवलं नाही की नवरा जवळ येत असताना त्याला जवळ घ्यायचं असतं, सारखं झिडकारायचं नसतं, कसली बायको आहेस का तू, असं म्हणून तेजूला तो सारखा सुनावत असतो. तेजू म्हणते की ते हात जवळ त्यांना असं वाटतं की ते हात रक्ताने रंगलेले आहेत, त्या लहान मुलांच्या जेवणात कालवणारे विष ते हात मला सारखे आठवतात, त्यामुळे मला त्यांना जवळ घ्यावंसं वाटत नाही. हे उत्तर ऐकता शत्रूला खूप राग येतो. तो म्हणतो की जीभ जीभ हासाडून हातात देईल, उलटी उत्तरे the less तर. म्हणून शत्रू आतमध्ये रागाने निघून जातो. तेजूसुद्धा आतमध्ये जात असते, पण शत्रू म्हणतो की तू इथून पुढे आत यायचं नाहीस, इथेच व्हायचंस, रात्रीच्या थंडीच्या कडकडत मरत राहायचं इथं, पण तू घरात यायचं नाहीस, असं म्हणून तो तिथून निघून जातो. तिच्या दारावर शत्रू तोंड बंद शत्रू दार बंद करतो. तेजू बाहेर रडत बसलेली असते. शालन चादर घेऊन बाहेर येते आणि तेजूच्या अंगावर टाकते. म्हणते की तेजू आत चल. तेजू म्हणते की नाही, मला त्यांनी शिक्षा दिली की रात्रभर घराबाहेर राहायचं, उगाच माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको, हे ऐकताच आई म्हणते की अगं शत्रू माझा मुलगा असला तरी मी पण आहे ना कोणीतरी, तू आत चल, आपण पुढचं पुढं बघू. तेजू नाही म्हणत असते. तरीसुद्धा तिची आई म्हणते की प्लीज चल, शत्रू माझा मुलगा असला तरी मला खूप पश्चाताप होतो की तो माझा मुलगा आहे. तरीसुद्धा तेजू नाहीच म्हणते. शेवटी तिला चादर टाकून त्या आतमध्ये निघून जातात. इकडे त्याच्या काकी तिच्या काकीची रडारड चालू असते. तुळजाच्या डोळ्यात पाणी येतं. सगळ्या बहिणी खूप धडाधडा रडायला लागलेल्या असतात. सूर्याला मात्र राग अनावर येतो. तेव्हा तो म्हणतो की अरे काका. तेव्हा त्याच्या विचारतात की तो सगळं खरं आहे, पण दादा राहिला कुठं? तेव्हा ते म्हणतात की तुमचा दादा आता या जगात राहिलेला नाही, मला सोडून खूप लांब गेला आहे. तेव्हा सगळ्यांना कळतं की आपला काका आता या जगात नाही आहे.
कळतात सगळेजण रडायला लागतात. सूर्याला सुद्धा थोड्या वेळासाठी काकासाठी वाईट वाटायला लागतं. तेव्हा काकी म्हणते की हो, तुमचा काका या जगात नाही आहे. अरे तो कोई येणार होता कुठल्या तोंडाने, तुम्हाला गरज होती तेव्हा तो सोडून गेला. शेवटच्या खटक्याच्या वेळेस सुद्धा सुद्धा म्हणला की मी नाही जाऊ शकलो तिथे, पण माझी जी अस्थी आहे तेवढी उंबऱ्याला टेकून आणि मी कुठल्या तोंडाने तिथे जाणार आहे म्हणून ते आले नाहीत. पण मी आता कुठे जाऊ, मला तुमच्या आधाराची खूप गरज आहे. मी आता इथून पुढे कसं कुणाशिवाय जगू. सूर्या म्हणतो की हो, तुम्हाला आत्ता दिसलं ना की तुला आता पुढे मागे कोणी नाही आहे तर तुला आमची आठवण आली. तेव्हा नाही आठवण आली की आम्हाला पुढे मागे कोण होतं. मी खूप चार पाच वर्षाचा होतो तेव्हा तुम्ही आम्हाला सोडून गेलात. मी सुद्धा तुमच्या मागे असाच पळत आलो होतो, पण तुम्ही सगळ्यांनी मला झिडकारवून लावलं. सूर्याला अचानक सगळं लहानपणीच आठवायला लागतं की त्यांची आई सोडून गेल्यानंतर त्याच्या काकाला खूप अपमान वाटत असतो. त्याला या घर गावात राहूसं वाटत नाही, म्हणून तो सारखा म्हणत असतो की या गावात राहून अपमान सहन करण्यापेक्षा माझं कसं होईल, माझ्या पोरांचं कसं होईल, कोणीसुद्धा इज्जत देणार नाही, त्यापेक्षा या हे गाव सोडून गेलेलं चांगलं. म्हणून ते सगळेजण आपले बॅग भरून तिथून निघून जातात. सूर्या खूप लहान असतो, त्यांच्या गयावया करत असतो, पण ते सगळे हात झिडकारून निघून जातात. सूर्या एकटा आपल्या बहिणींना मागे पोचतो, ह्याचासुद्धा विचार करत नाहीत की आपल्या माघारी ह्यांचं काय होणार. त्याला ते आठवल्यानंतर तो म्हणतो की काके तुला आठवत आहे ना गं, मी तुझ्या कसा मागं लागलेलो आणि तुम्ही कसं सोडून गेलेत. तेव्हा काकी म्हणते की अरे माझ्या हातात काहीच नव्हतं, बाईचं आयुष्य म्हणजे सगळं दुसऱ्यांचं ऐकण्यातच जातं. काका पुढे माझं कधीच काहीच चाललं नाही, पण आता जर तुम्ही मला या घरात ठेवलं नाही तर माझं कसं व्हायचं, मी कुठे जाणार. तेव्हा सूर्या म्हणतो की कुठं पण जा, आली आहेस ना रात्रीचं राहा, राजू हिचा चांगला पाहुणचार कर आणि तिला उद्या इथून निघून जा म्हणा. तेव्हा ती म्हणते की अरे सूर्या असं काय करतोय, आता तुझ्याशिवाय मला कोणाचा दुसरा आधार आहे, सांग बरं तू. सूर्या म्हणतो की हो, याचा विचार तुम्ही आधी केला नाही. पण शेवटी तुळजा म्हणते की सूर्या विचार कर, तू काय बोलतोयस ते, तुझ्याशिवाय यांचं कोणीच नाही आहे, त्यांनी तुला वाड्यावर सोडलं म्हणून तू त्यांना सोडणार आहेस का. हे ऐकल्यावर सूर्या सूर्याचं मन खूप हळहळ होतं, म्हणून तो म्हणतो की काकी तू राहा इथं, पण तू हे विसरू नकोस की तू लहानपणी जे आमच्याशी वागली आहे ते मी कधीच विसरणार नाही आणि त्यासाठी तू मला कधीच माफ करणार नाही, असं म्हणून तो तिथून निघून जातो. ती दोघंसुद्धा आता त्या अस्थीला बघून रडायला लागतात. धडाधडा रडल्यानंतर सगळेजण खूप रडत असतात. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.